लक्ष्मी वाडेकर यांना पत्रकारी क्षेत्रातील कामगिरीबद्दल जिजाऊ राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्याच्या वतीनं देण्यात येणारा जिजाऊ राज्यस्तरीय पुरस्कार माननीय श्रीमती लक्ष्मीताई वाडेकर, मुक्काम पोस्ट शहापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गेल्या 10 वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकमेव महिला पत्रकार म्हणून काम करत आहेत आणि त्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या महिला राज्य प्रदेश सदस्य आहेत. त्यांनी विविध प्रकारच्या कविता तसेच मराठी गीत आपल्या लेखणीतून उत्तम प्रकारे लिहिलेलं आहे आणि पत्रकारिता क्षेत्रात महिलांची बाजू व महिलांवर होणाऱ्या अत्याचार या विषयावर रोखठोक लिखाण करणाऱ्या त्या लक्ष्मीताई वाडेकर सामान्य कुटुंबातील सदस्य असून आत्ताच मुंबई इथं झालेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांचा सत्कार अभिनेता जॅकी श्रॉफ यांच्या हस्ते करण्यात आला व त्यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील कामाची दखल घेऊन अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्याच्या वतीनं देण्यात येणारा 2025चा मा जिजाऊ राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना जाहीर झालाय. हा पुरस्कार त्यांना 19 मार्च 2025 रोजी नाशिक येथील सिन्नर इथं सकाळी 10 वाजता बँक्वेट हॉल, हॉटेल संस्कृती, घोटी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक इथं सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यांचे सर्वत्र बुलढाणा जिल्हा खामगाव तालुक्यामध्ये व शहापूर गावामध्ये कौतुक होत असून बुलढाणा जिल्ह्यात लक्ष्मीताई वाडेकर यांना जिजाऊ राज्यस्तरीय पुरस्कार हा पहिला महिला पुरस्कार मिळून त्यांना मिळत आहे. हाच त्यांच्या जिजाऊच्या माहेरचा सन्मान असं सुद्धा संबोधलं जातंय. लक्ष्मीताई वाडेकर यांना पुढील वाटचालीस सर्व महिला व व्हॉइस ऑफ मीडिया यांच्यातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे व त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी संगीताताई कदम, शिरपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.